बोगस उचललेली बिले परळी मतदारसंघामध्ये आका आणि पालकमंत्र्यांनी त्यांचं पालकमंत्रीपद भाड्याने दिलं होतं त्या कालावधीत आणि काही याच्यामध्ये कोण कोण कार्यकारी अभियंता, डेप्युटी इंजिनियर, जेई आणि याच्यामध्ये मला वाटतं मीडियाचं मेमरी स्ट्रॉंग असेल तर एक कार्यकारी अभियंता कुणीतरी कोकणे नावाचे होते, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पिस्तोल मागितलं होतं, है ना, पिस्तोल बाळगण्याची किंवा पिस्तोलची परवानगी द्यावी. आणि याच्यावरती सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन विरोधी पक्षनेते यांनी सुद्धा मला वाटतं सभागृहामध्ये टिप्पणी केलेली होती. तर बोगस उचललेले बिले जिल्हा वार्षिक योजना म्हणजे डी पी डी सी सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस अंतर्गत यावेळेस कोण पालकमंत्री होते? माननीय धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते. कोरोनाचा कालावधी मला वाटतं या कालावधीत होता. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यवधी रुपयाची बिलं उचललीत. दिनांक तीस बारा दोन हजार एकवीस रोजी सार्वजनिक